जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी मंदाकिनी बारकुल, येरमाळा. तर मनोज दादांवर एक ओबीसीचा नेता त्यानं टीका केलेली आहे आणि तिथं हेडलाईन फक्त अशी दिली की मनोज दादा मनोज जरांगे पाटलांवर ओबीसीचा नेता आक्रमक. तर मला असं सांगायचं आहे, ते ओबीसीचा नेता कोण असेल की तू काय बिन नावाचा आहेस का बिन गावाचा आहेस? तू आधी बाईट देताना तुझं स्वतःचं तिथं नाव द्यायचं आणि पुन्हा बाईट द्यायची देताना, म्हणजे आमच्या बी लक्षात येतं ना की ह्याचं नाव का हाय, अगर ह्याला प्रत्युत्तर काय द्यायचं. तर फक्त ओबीसीचा नेता म्हणून तिथं सांगितलेलं गेलेलं आहे. तर मग तर मला असं सांगायचं आहे की प्रत्येकानं स्वतःचं आधी नाव सांगावं. ओबीसीचा नेता म्हणजे आता मराठा समाज पण भरपूर ओबीसीमध्ये गेला आहे. नुसतं ओबीसीच्या नावाखाली तू तुम्ही राजकारण करू नका. ही जी कोण राजकारणी लोक किंवा राजकारणाला ज्याला ते पोळी भाजून घ्यायचे त्या लोकांनी ओबीसीच्या नावाखाली पोळी भाजून घेऊन ये. जर बुडात दम असेल ना तर आधी स्वतःचं नाव सांगायचं, पूर्ण पत्ता सांगायचा आणि परत मग बोलायला सुरुवात करायची. त्याचं असं त्या ओबीसीच्या नेत्याचं असं म्हणणं येतं आहे की आमच्या नेत्याला की फिरू देणार नाही, असं करणार नाही, तसं करणार नाही, अशी धमकी दिली मनोजदादांनी. पण तुझ्या का डोळ्यात त्यावेळेस माती पडली होती का कानात माती पडली होती? तुला ऐकलं नाहीस का तू की संतोष अण्णाचा एवढा खून झालेला असून देखील त्यांच्या भावाला धनंजय देशमुख यांना सुद्धा धमकी देण्यात आली होती पोलीस स्टेशनमध्ये, तरी पण तिथं कोण काय करू शकलं नाही. मग आमचे मुर्दे पा पाडायचे असं ठरवलं आहे का तुम्ही? मग त्यांची बाजू घेऊन बोलायचं नाही का मनोजदादांनी? म्हणजे मनोजदादांनी कुठला मुद्दा उचलून धरला की लगेचच जातीवाद, जातीवाद, जातीवाद. आणि तुम्ही कोयत्या कुऱ्हाडीची भाषा करायची, कोयत्यानं कुऱ्हाडीनं माणसं तोडायची, बेहाल मारायचं. ही जी कोण ओबीसीचा नेता आहे ना त्यानं स्वतःला संतोष अण्णाच्या जागेवर ठेवून बघावं, स्वतःची लेकरं वनवाशी करून बघावं, मग घरच्याची परिस्थिती कशी होती, घरचा जीव किती तुळतुळ तुटतंय. ही असं भाकरीच्या तुकड्यामुळं पोट भरण्यासाठी किंवा पैशाच्या लालचू लालूचीमुळं असं वक्तव्य करू नये असं मला म्हणायचं आहे की माणूस जन्म फक्त एकदाच आहे, चांगलं नाव कमवायचं शिका. असं गोरगरिबाचं जीवावर खाणं, लोकांची अशी हत्या करणाऱ्यावर पांघरून घालणं, ही करणं ही जरा कमी करा. ओबीसीच्या नाते ओबीसीच्या नावाखाली राजकारण करायचं कमी करा. लाज वाटायला पाहिजे हे असलं वक्तव्य करायला. मनोजदादांना किती जरी डवसायचा प्रयत्न केला आणि किती जरी त्यांना खाली खेचायचा प्रयत्न केला तर हा अख्खा महाराष्ट्र नव्ह, अठरा पगड जाती असेल, बारा बलुतेदार असतील किंवा हा मराठा समाज म्हणजे सगळे त्यांच्या पाठीशी आहेत. ही बोटावर मोजणीत की ही राजकारणी लोकांनी जरी टीका केली तर त्यांना आम्हाला काही फरक पडत नाही, पण ज्याच्या बुडात दम आहे ना त्यांना आधी स्वतःचं नाव सांगायचं आणि पुन्हा टीका करायला चालू करायची. जसं की मी असं माझं नाव सांगते मंदाकिनी रामकिसन बारकुल येरमाळा, तसं तुम्ही पण स्वतःचं नाव सांगायचं आणि तिथून पुढे पुढे पुन्हा मनोजदादांवर टीका करायला सुरुवात करायची. तसं बिगर नावाचं तशी बाईट द्यायची नाही, भ्यायचं तर एवढं आणि बाईट तर द्यायची.